नमस्कार, मी प्राची घाणेकर. महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. या कार्यक्रमात आपण आठवडाभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीलाच या आठवड्यातील अत्यंत महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी. राज्य सरकारकडून अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना मदत करण्यात येणार आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम असेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.
ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमध्ये झालंय त्यांना सर्वांना तात्काळ मदत ही राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असेल किंवा गावकरी असेल त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मराठा समाजातील ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्या मराठ्यांना कुणबी जातीचे दाखले देण्यास सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातील जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जातीचे दाखले दिले जात आहेत. हिंगोली, धाराशिवमध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कुणबी दाखल्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. गेल्या 7 ते 8 वर्षांच्या लढ्यानंतर कुणबी जात प्रमाणपत्र मिळाल्याचा आनंद मराठा लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. आणि आता बातमी बीडमधून आहे. बीडकरांचं स्वप्न अखेर प्रत्यक्षात उतरलंय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर 17 सप्टेंबरला बीड अहिल्यानगर या टप्प्यावरील रेल्वे सेवेचा शुभारंभ करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून हा रेल्वे मार्ग रखडलेला होता. या महत्त्वाकांक्षी नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग प्रकल्पाला गती देण्यासाठी राज्य शासनानं आजवर तब्बल 2091 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यात नव्यानं 150 कोटींची भर घालून हा निधी वितरित करण्यात आला आहे.
हा मार्ग केवळ दोन जिल्ह्याला जोडणारा नाहीये, तर लाखो लोकांच्या स्वप्नांना जोडणारा आहे आणि इथं आपल्याला थांबायचं नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रात कृषी क्षेत्रातील तंत्रज्ञानात क्रांतिकारक सुधारणा करण्यासाठी अमेरिकेतील आयोवा प्रांताशी सामंजस्य करार करण्यात आलाय. आयोवाच्या गव्हर्नर किम रेनॉल्ड्स यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रानं ऐतिहासिक सामंजस्य करार केलाय. आयोवा हे अमेरिकेचं फूड बास्केट म्हणून प्रसिद्ध असून शेती आणि कृषी तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगत राज्य मानले जातं. या कराराद्वारे महाराष्ट्रात AI आधारित शेती, कृषी तंत्रज्ञान, डिजिटायझेशन, जैवतंत्रज्ञान आणि कृषी पायाभूत सुविधा विकास या क्षेत्रांमध्ये संधी निर्माण होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. ह्युंदाई कंपनीनं राज्यामध्ये CSR अंतर्गत विविध कामांसाठी 56 कोटी रुपयांचा निधी दिलाय. या निधीतून रस्ता सुरक्षा, चालक प्रशिक्षण आदी क्षेत्रांमध्ये विकास कामं केली जाणार आहेत. कंपनीनं राज्यामध्ये वाहन उद्योगामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करत रोजगार निर्मितीमध्ये वाढ करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय.
एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये राज्यात नवीन 2399 उपचारांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तसंच 5 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या अवयव प्रत्यारोपणाच्या उपचारांसाठी कॉर्पस फंड निर्माण करण्यासही यावेळी मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील पर्यटन स्थळांचा प्रवासी छायाचित्रणांच्या माध्यमातून प्रचार व प्रसिद्धीसाठी तुमच्या नजरेतून महाराष्ट्रातील पर्यटन स्थळं या उपक्रमात प्रवासी छायाचित्रकारांनी घेतलेल्या छायाचित्रांमधील निवडक छायाचित्रातील प्रथम विजेत्याला 5 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. या उपक्रमात जास्तीत जास्त पर्यटन प्रेमींनी सहभाग घ्यावा यासाठी प्रथम विजेत्याला 2.5 लाखांऐवजी 5 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. या उपक्रमात प्रवाशांनी घेतलेली निवडक छायाचित्र photo of the day, photo of the month, photo of the year या श्रेणीमध्ये विभागणी करून समाज माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात येतील. याचबरोबर अनेक आकर्षक पारितोषिकं देखील दिली जाणार आहेत. ऑस्ट्रेलियाचे माजी परराष्ट्र मंत्री तथा खासदार टिम वॅट्स यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे. यावेळी ऑस्ट्रेलिया आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये शेती, वैद्यकीय तंत्रज्ञान, शिक्षण या क्षेत्रांमध्ये वाणिज्यिक संबंध दृढ करण्याबाबत चर्चा झालेली आहे. भारताच्या आर्थिक आणि औद्योगिक वाढीसाठी महाराष्ट्र मोलाचं योगदान देत असून पायाभूत सुविधांचा विस्तार करण्यावर आमचा भर असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. आणि आठवडाभरातील या महत्त्वाच्या बातम्यांनंतर आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा झी 24 तास.